अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा स्वागत गीत. आता स्वागत गीत म्हणजे कार्यक्रम असले काहीतरी शाळेमध्ये म्हणा किंवा असे बाहेर सभे मीटिंगला सभेला प्रमुख पाहुणे येतात, तर त्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करणं अत्यंत गरजेचं असलं असतं. कारण नाही तर आलं ना भाषणाला सुरुवात केली ते शोभा दिसत नाही. त्या पाहुण्यांचंही दोन शब्दाने आपण गौरव करतो आणि त्याचं स्वागताने आपल्या सभेला किंवा कार्यक्रमाला सुरुवात येते आणि तो कार्यक्रम असा भारदस्त दिसतो. अशा प्रकारचं मी तुम्हाला पुष्कळ स्वागतगीतं भे स्वागतगीताचे व्हिडिओ दिलेले आहे. तर आजसुद्धा मी एक छोटंसं माझं स्वागतगीत आपणापुढे सादर करते आहे, ते पहा. स्वागतगीत. स्वागत करूया सुजनांचे, स्वागत करूया सुजनांचे, स्वागत करूया सुजनांचे. सु सुदिन आला भाग्य मुचे, सुदिन आला भाग्य मुचे, स्वागत करूया सुजनांचे, स्वागत करूया सुजनांचे. सभा मंडपी पाहुणे येते, सभा मंडपी पाहुणे येते, हर्षाने मन प्रसन्न होती, हर्षाने मन प्रसन्न होती. सज्जनांची आज्ञा पाळुनी, सज्जनांची आज्ञा पाळुनी, देती पेय ज्ञानाचे, देती पेय ज्ञानाचे. स्वागत करूया सुजनांचे, स्वागत करूया सुजनांचे, स्वागत करूया सुजनांचे.
कार्यक्रमाला सुरुवात होई, कार्यक्रमाला सुरुवात होई, चित्त भाषण वेधले जाई, चित्त भाषण वेधले जाई, विचारांचा झरा वाहत राही, विचारांचा झरा वाहत राही, ज्ञानाचा झरा वाहत राही, सुविचारांचा झरा वाहत राही. प्राशन करूया तयांचे, प्राशन करूया तयांचे, प्राशन करूया तयांचे, स्वागत करूया सुजनांचे, स्वागत करूया सुजनांचे. सुदिन आला भाग्य मुचे, सुदिन आला भाग्य मुचे, स्वागत करूया सुजनांचे, स्वागत करूया सुजनांचे, हे स्वागत करूया सुजनांचे, हे स्वागत करूया सुजनांचे, स्वागत करूया सुजनांचे. हे अशा प्रकारे स्वागत गीत गाऊन पाहुण्यांनाही खूप ते तेव्हाचं वातावरण असं भारावून जातं, आनंदित होतं आणि एक टकाने लोक असे त्या स्वागत गीताकडे आतुरतेने बघतात आणि आनंद वाटतो. अशा प्रकारे मी माझं सा छोटंसं स्वागत गीत आपणापुढे सादर केलं आहे, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.